तर काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने हल्ला झालाय आणि भारत जे आहे आता ॲक्शन मोडमुळे पाहायला मिळतो, अ, जे सिंधू करार, पाण्याचा करार तोही स्थगित करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
ते जे पंतप्रधानांनी जाहीर केलं की आम्ही असारा इंडस व्हॅली एग्रीमेंट जे आहे ते स्थगित केलं आहे म्हणून असं जाहीर करण्यात आलेलं आहे. या संदर्भातलं जे आहे ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला भारताचे असणारे सेक्रेटरी जे आहेत देबाशिष मुखर्जी, जे Department of Water Resources River Development अशी खाती त्यांच्याकडे आहेत, त्यांनी त्यांनी मुर्तझा म्हणजे Murtaza Syed, Secretary Ministry of Water Resources Pakistan Islamabad यांना असणारं एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये एक दोन तीन चार पाच मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्या पाचव्या मुद्द्यापैकी पाचवा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा ह्याच्यासाठी आहे की त्याच्यावरनं नेमकं भारत सरकारने काय केलंय याची कारवाई त्या ठिकाणी दिसते आपल्याला. पाचवा मुद्दा असा आहे, the Government of India has has hereby decided that the Indus Water Treated Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. आता अबेयन्स याचा अर्थ कोर्टाच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर स्टेटस को, म्हणजे धड तुलाही नाही आणि ह्यालाही नाही, जैसे आहे तैसे. आता हे जैसे आहे तैसे असं म्हटल्यानंतर पाणी थांबवण्याचा प्रश्न आलाय कुठे?
जे पाणी जाणार आहे ते जाणार आहे, ते जे वापरणार आहे ते वापरणार आहेत. त्याच्यामुळे असणारं शासनाचं नेमकं म्हणणं काही आहे हे त्यांनी या दोन चार दिवसामध्ये खुलासा करावा. शासनाकडून या संदर्भात खुलासा आला नाही तर एकंदरीत असं दिसतंय की शासन फसवायला निघालंय अशीच भावना जनतेची होईल अशी असणारी परिस्थिती आहे. पुलवामाच्या संदर्भातलं लोकांचं चाललंय की आमचं नाक कापलं गेलेलं आहे, आम्हाला असणारा आंतरराष्ट्रीय स्तरावरती असणारा बेइज्जत करण्यात आलेली आहे, तर तुम्ही काय करणार हे असताना सांगा. शासनाने अजून कुठल्याही पद्धतीने तिथे कारवाई केलेली नाही असं दिसतंय. थातूर मातूर जे आहेत ती कारवाई केलेली आहे. जे व्हिसा घेऊन आले आम्ही त्यांना असताना हकलतो, त्यांना परत पाठवतो. आता ही काही कारवाई होत नाही. व्हिसा संपला की ते परत जाणारच, ते थांबणारच नाहीत. त्याच्यामुळे नाविन्य काहीच नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. एकंदरीत असं दिसतंय की मिलिटरी ही ॲक्शन घ्यायला तयार आहे, पण राजकीय नेतृत्व जे आहे ते निर्णय घ्यायला तयार नाही आहे. आणि म्हणून दोन मेला हुतात्मा स्मारका स्मारकासमोर तीन वाजता आम्ही शासनाने निर्णय घ्यावा, निर्णायक निर्णय घ्यावा यासाठी एकत्र जमणार आहोत. आणि मुंबईतल्या असणाऱ्या लोकांनाही आम्ही असणारं आव्हान केलेलं आहे की ज्यांना ज्यांना वाटतं की शासनाने कारवाई केली पाहिजे त्या सगळ्यांनी तिथे असणारं उपस्थित राहून एका आवाजामध्ये शासनाला सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या तिजोरीमध्ये निधी नसेल तर तो सांगा, आम्ही आमच्या ऐपतीप्रमाणे तो निधीसुद्धा द्यायला तयार आहोत, पण तुम्ही ॲक्शन घ्या, कच खाऊ नका. हे सांगण्यासाठी दोन तारखेचं एकत्र जमणार आहोत आणि शासनाला भाग पाडणार आहोत अशी परिस्थिती आहे.
तर शासनानं काय निर्णय घ्यावा असं अपेक्षा आहे तुम्हाला?
आता नाक कापलेलं आहे, बेइज्जत झालेली आहे, तेव्हा इज्जत वाचवणार कशी? इज्जत वाचवण्यासाठी जे काही करावं लागतं ते तुम्हाला करावं लागणार आता.
तर असाही सूर निघतो की अतिरेक्यांनी जे आहे ते कंटिन्यू करताय.
आ
असाही सूर निघतो की अतिरेक्यांनी जे आहे ते धर्म आणि नाव उच्चारून गोळीबार केला आहे.
ते केलं असेल ना, मी नाही म्हणत नाही ना. शेवटी असं आहे की त्यांना काय पाहिजे, तर त्यांना असणारं त्यांच्या आर्मी चीफचं जे पाच सहा दिवसापूर्वीचं जे भाषण होतं, टू नेशन थिअरी, त्याच्यामुळे त्यांनी ज्यांना कोणाला पाठवलं त्यांनी हे अधोरेखित केलं की काश्मीरमध्ये नॉन मुस्लिम आम्हाला चालणार नाही आणि म्हणून तुम्ही नॉन मुस्लिम आहात तर आम्ही तुम्हाला गोळ्या घालू, हा संदेश द्यायचा, तो त्यांनी काम केलेलं आहे. इथे मला भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे असणारे सगळे गोदी मीडिया जी आहे ती त्या टेररिस्टाचा प्रचार करते, हेच मला एकंदरीत दिसते. त्यांच्याकडे स्ट्रॅटेजी नाही आहे.
साहेब शिवसेने
तुम्ही त्यांची भाषा कशाला बोलताय? तुम्हाला काय मांडायचं आहे ते मांडा ना.
साहेब शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड असं म्हणतात की महाराष्ट्राचं पोलीस खातं अकार्यक्षम आहे, पन्नास लाखाचा जर छापा मारला तर पन्नास हजार रुपये दाखवतात.
मला त्याच्याबद्दल काही माहीत नसल्यामुळे काहीच बोलत नाही. Thank you.
आपण जर आपण जर बघितलं तर मंत्री नितेश राणे त्यांना वादग्रस्त वक्तव्य करत असतात. आता या हल्ल्यावर असं म्हणतात की हिरवा साप ठेचून काढला पाहिजे.
से जोपर्यंत मुस्लिम समाज हा नितेश राणेच्या विरोधात ठाम भूमिका घेत नाही तोपर्यंत इतर कोणीही त्याच्याबद्दल बोलणार नाहीत. कारण इतरांचा संबंध नाही, तो संबंध मुस्लिम समाजाशी आहे, मुस्लिम संघटनांशी आहे. मुस्लिम संघटन आणि मुस्लिम लीडरशिप जोपर्यंत त्याच्या संदर्भात बोलत नाही तोपर्यंत इतर कोणीच पक्ष बोलणार नाही, तशी परिस्थिती आहे.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं तुमचा काय अपेक्षा, कधीपर्यंत लागतील आणि आपली भूमिका काय असणार?
पहिल्यांदा असणारा महाराष्ट्र शासनाने को कोर्टाला सांगणं गरजेचं आहे की कुठलंही इलेक्शन थांबवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाचा नाही. आणि मी दुर्दैव असं म्हणेन की इलेक्शन कमिशन याला कणा नाही आहे, ते इलेक्शन घेण्यासाठी आहे. जिथे संविधानाने त्याला असताना सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही, त्यांनी हिंमत दाखवून असताना इलेक्शन कंडक्ट केलं पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असणार आहे?
रस्ता आखू द्या, मग आम्ही ओलांडू. Thank you. चला प्लीज.